उमरगा तालुक्यातील तलमोड येथील ऋषिकेश दिलीप मोरे वय वर्ष चोवीस, प्रदीप राजेंद्र मुगळे वय वर्ष एकोणवीस, संस्कार राघवेंद्र पाटील वय वर्ष दहा, तिघेही राहणार तलमोड तालुका उमरगा व अमोल मधुकर जोमदे वय वर्ष चोवीस राहणार चिंचोली भुयार हे चौघेही तलमोड येथून आपल्या कारने उमरगा येथे खरेदीसाठी आले होते. खरेदी करून परत तलमोड गावाकडे जात असताना कराळी शिवारात पुढील वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी तीन ते चार वेळा पलटी होऊन रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पडली व घर्षणाने कारने पेट घेतला. परिणामी गाडीतील ऋषिकेश मोरे व अमोल जोमदे यांचा होरपळून जागीच मृत्यू झाला. तर प्रदीप मुगळे व संस्कार पाटील हे गंभीररित्या भाजल्याने त्यांना उमरगा येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आलं. जखमींपैकी संस्कार पाटील याची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. परंतु रविवारी मध्यरात्री उपचारादरम्यान लातूर येथे संस्कार राघवेंद्र पाटील या दहा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी Vandana Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.